जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
Beed Jilha कधी कोरडा दुष्काळ, कधी ओला दुष्काळ. आसमानी संकटांनी इथल्या नागरिकांना सतत होरपळून टाकलं आहे. पण यंदा पावसाने अक्षरशः कहरच केला आहे. एका बाजूला पिकाचं नुकसान, घरं कोसळली, धान्य वाहून गेली, जनावरे वाहून गेली आणि या पुराच्या तडाख्यात एका निष्पाप लेकरालाही जीव गमवावा लागला. बीड तालुक्यातील पिंपळवाडी गावातील फक्त 10 वर्षांचा शाळकरी मुलगा आदित्य उत्तम कळसाने बिंदुसरा नदीच्या पुरात वाहून गेला. सगळं त्याच्या आईच्या डोळ्यासमोर घडलं, पण ती काहीही करू शकली नाही. शाळेला सुट्टी होती म्हणून आदित्य आईसोबत शेतात गेला होता. मका काढत असतानाच अचानक ढगफुटी सदृश्य पाऊस सुरू झाला. जनावरे बांधण्यासाठी आईने त्याचा हात सोडला आणि तेवढ्यात बिंदुसरा नदीला पूर आला. क्षणभरात आदित्य पुराच्या प्रवाहात वाहून गेला. आई हतबलपणे धावपळ करत राहिली, पण मदतीला कोणी नव्हतं. तासभर शोधाशोध केल्यानंतर ग्रामस्थांना आदित्यचा मृतदेह मिळाला आणि कळसाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. लाडक्या नातवाला गमावल्याने आजी आई निशब्द झाल्या. गावकऱ्यांच्याही डोळ्यात अश्रू आले. आदित्य हा चौथीमध्ये शिकत होता. घरात सर्वात लहान. त्याचा एक भाऊ पाचवीत शिकतो. आज या कुटुंबात चूल पेटलेली नाही, फक्त शोककळा आहे. बीड जिल्ह्यातील या दुःखद घटनेने पुन्हा एकदा अस्मानी संकटाची भीषणता आपल्यासमोर आणली आहे.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.